Hello friends, good morning. मी आहे Poonam and welcome back to my channel. तर इथं आमचे साहेब साडेसहालाच उठून बसलेले आहेत. आज थंडी आहे, छान झोपावं, नाहीतर नाही. सकाळी साडेसहालाच उठून बसत आहेत डेली आता. हो ना पिलू, कितीला उठतो? साडेसहाला. कशाला साडेसहाला उठतो? हम्म साडेसहाला काय काम असतं तुझं? हां, काय काम असतं साडेसहाला तुझं उठायचं? आणि उठून मस्तपैकी आपलं बिस्किट बरोबर खेळत बसलेले आहेत. आणि इथं विहान आपलं फेवरेट कार्टून बघत बसलाय सकाळ सकाळी. आणि थोडंसं मी मध्ये गेले की कसं रडतो बघा. हा, <laughs> काय मध्ये नाही यायचं, डिस्टर्ब नाही करायचं तुला. नाही नाही, उठते उठते उठते, हा उठले उठले. आणि इथं मी मॉर्निंगच्या नाश्त्यासाठी चितळेचं ढोकळ्याचं पाकीट बरेच दिवस झाले घरी होतं, आणलेलं होतं. तर म्हटलं आज त्याचा मुहूर्त काढूया म्हणून मग मी करायसाठी घेतलं. मस्त त्याच्यामध्ये पाणी घालून मिक्स करून घेतलं आणि बाजूला पाच मिनटासाठी ठेवलं. आणि मग इथं कुकरच्या डब्याला तेल लावून ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे मी ते मिश्रण. आणि हे मी भांड्यामध्येच एक पंधरा मिनटं वाफवून घेत आहे. पंधरा मिनटं झाल्यानंतर मी झाकण काढून चाकू टाकून बघितलं की तो छान शिजला आहे का, तर चाकूनं बघितलं तर तो छान शिजला होता. तर मी साईडनं चाकून हे करून मी त्या प्लेटमध्ये हा काढून घेतलेला आहे. बघू शका किती छान जाळीदार असा ढोकळा झाला. आणि चितळेच्या ना सगळेच प्रोडक्ट खूप छान आहेत, मला तर भरपूर आवडतात. म्हणजे ते अगदी गुलाबजामुनचं पाकिट पण खूप छान होतात त्याचे गुलाबजामुन. तर मी इथं मी ढोकळा असं क कट करून घेत आहे. थंड झाला की त्याला वरतून मी मस्त असं मोहरी, हिंग, मिरची अशी खमंग याला मी वरतून अशी फोडणी दिली. आणि त्याच्यानंतर मग एक दोनशे एम एल पाणी ओतून मग त्याच्यावर भुरभुरून अशी कोथिंबीर टाकली आणि मस्त असा हा खमंग असा ढोकळा तयार झाला होता आणि खूप छान लागतो. म्हणजे अगदीच खूप दिवसातून खाल्ला तर छान लागतो. तर हा मॉर्निंगचा नाश्ता इथं झाला होता आमचा. तर विहानची आंघोळ वगैरे झालेली आहे. तो सकाळी उठला, थोडा वेळ कार्टून पाहिला आणि मग थोड्या वेळानं झोपून गेला तो. आणि मग नंतर उठला, त्याच्यावर थोडा खेळला आणि मग मी त्याला मॉलिश वगैरे केला, आंघोळ घातले. आणि आता त्याचे नाचणी सत्व बनवून ठेवले थंड होण्यासाठी.
ॲक्च्युली काय व्हायला लागलं तर थंडी आहे, छान झोपायचं तर लवकरच उठायला लागलाय डेली आता तो. आणि मग थोडा वेळ खेळतो आणि मग थोडा वेळानं परत झोपून जातो मग. तर मग डिपेंड असतं त्याच्या झोपेवर, कधी कधी लवकर झोपतो, कधी वेळानं झोपतो. जर वेळानं झोपत असेल तर मी त्याला अगोदर नाचणी सत्व देते, पण आज तो लवकर परत झोपला त्यामुळे मग मी त्याला आता आंघोळ वगैरे घालून मग आता आता जवळजवळ सव्वा दहा झालेले आहेत आणि मग मी त्याला आता मॉर्निंगसाठी असं नाचणी सत्व देत आहे. तो झोपून चांगला फ्रेश झालेला आहे तो. ना हे पॅडी घे, तुझं पॅडी घे, शांत बसायचं, नाही म्हणायचं नाही. हम्म दीदी आहे तिकडं. तर इथं विहानचा नाश्ता झालेला आहे, मॉर्निंगचा ब्रेकफास्ट झालेला आहे आणि काय काय दाखवत दाखवत त्याला त्यांना ब्रेकफास्ट केलेला आहे. आता तो थोडा वेळ खेळतो आणि मग परत झोपेल, नाहीतर झोपणार पण नाही, कारण ॲक्च्युली तो सकाळी खूप लवकर उठलेला, एक साडेनऊला वगैरे पंधरा मिनटं झोपला, त्याच्यानंतर तो झोपायलाच बघत नव्हता. हो ना, झोपायचं नसतं ना तुला, आता खूप मजा करायची असते ना. हम्म? डोगलाने वगैरे जायचं असतं, तर तो डोगलाने जायसाठी खूप प्रयत्न करतो, थोडासा जातो परत सरळ होतो परत जातो. सगळ्यांना वाटतं विहान खूप शांत आहे, मग मला काही त्रास देत नाही, पण जे दिवसभर घेतं ना त्यालाच माहीत असतं की किती काय असतं लहान मुलांना सांभाळणे. आता इथं ना त्याला बसायचं आहे, तो बसायसाठी खूप प्रयत्न करतोय खूप दिवसापासून. बसायचं आहे का तुला? हा, हे इथं बघा इतका होतो तो आणि मग त्याला परत खालती बसता येत. हा, इतका इतका बसतो तो.
ना विहानला ना mango खूप आवडतो. आता तो पाहिला तरी बघा कसं करेल. विहान हे घे, हे बघ, काय आहे काय आहे काय आहे काय आहे? हा हवा आहे तुला, हवा आहे, हवा आहे. हा घे घे घे, काय नाही म्हणत, घे घे, काय नाही म्हणत, थांब देते देते, थांब देते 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 देते, थांब बसून दे. तुम्ही ह्यांना mango खूप आवडतो आणि मी त्याला mango देते होते इथं. हा घे. घे खा. काय बघतोय? हा? आता घेतला की रडेल हा तो. नाही नको. कसं खातो रे तू? कसा खातो mango? असं खातो? कसं खातो? आणि लहान मुलांना mango द्यायच्या अगोदर एक तर वीस मिनटं किंवा जवळजवळ अर्धा तास आपण पाण्यामध्ये ठेवला पाहिजे, कारण जेणेकरून त्याच्यातला चीक सगळा कमी होऊन मग तो लहान मुलांना चिकासकट जाणार नाही. तर मी जवळजवळ अर्धा तास आंबा पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. नंतर पुसून छान कापून मी आता त्याला देत आहे. जास्त नाही देत, फक्त थोडाच देते मी. तर दोन वाजलेले आहेत आणि विहानच्या जेवणाचा टायमिंग झालेला आहे आता, लंच टायमिंग. तर मग कसं होतं ना, जशी मुलं मोठी मोठी होतात तशी त्यांची भूक पण वाढत जाते आणि फक्त नाचणी सत्व किंवा मग तांदळाचं सेरेलॅक असेल ह्याच्यामुळे तर त्यांचं आता पोट भरणार नाही, किंवा आपण एक फ्रूट जरी घातलं तरी पोट भरणार नाही. मग मी आता सध्या काय करायला लागले त्याच्यासाठी, जेव्हा त्याला ना नाईन मंथ स्टार्ट झाले तेव्हापासून मग थोडं मी त्याला दुपारचं खिचडी भात बनवत आहे. अगदी साधं सोपं असं त्याला जे पचेल असं मी, आणि त्याच्या मेन म्हणजे बॉडीसाठी हेल्दी असं तर ते मी खिचडी भात बनवत आहे. तर मी दाखव दाखवते तुम्हाला मी आता जो खिचडी भात बनवते तो मी कसा बनवते. साधाच सोपा आहे, इझिली होऊन जातं आणि तो त्याला खूप आवडतो, म्हणजे तो खायला लागला आहे. आणि मेन म्हणजे त्याचं पोट भरतं आणि त्यांच्या हेल्थसाठी पण चांगला असा आहे. आता मी इथं काय केलंय, थोडेसे आपले इंद्रायणी तांदूळ आणि मूग डाळ छान आपलं स्वच्छ दोन तीनदा पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मग मी इथं थोडंसं जिरं घेतलंय, हे बारीक कट करून गाजर घेतलेलं आहे, दोन कढीपत्त्याची पानं, थोडंसं टमाटर, थोडीशी कोथिंबीर, एवढं आपल्याला लागणार आहे. तर चला तर मी फोडणी गॅस मी भांड्यामध्येच करत आहे. आणि आपलं भांडं गरम झालं ना त्याच्यामध्ये मी थोडंसं एक घरचं साजूक तूप आहे ते टाकत आहे. आपलं तूप छान तापलं ना की त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं टाकायचं आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि मग हा आपण टोमॅटो टाकायचा आहे. छान ह्याला खमंग फोडणी देऊन घ्यायची आहे. इथं बघू शकता खमंग अशी फोडणी. थोडंसं टोमॅटो भाजला ना की मग आपल्याला गाजर टाकायचे आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही पाहू शकता गाजर, टोमॅटो आणि हे मी छान भाजून घेत आहे तुपामध्ये. मी छान थोडं भाजलं ना तुपामध्ये की आपल्याला हे तांदूळ ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे. तांदूळ पण छान ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचे मिक्स करून. जेवढे आपले तांदूळ आणि आहेत त्याच्या अंदाजाने आपण पाणी घालून घ्यायचं. मग हे वरतून मी थोडीशी कोथिंबीर टाकते आणि याला छान आपण एक दहा मिनिटं तरी शिजवून घ्यायचं आहे. विहानचे ना नखरे बघा कसा करतो. मी किचनमध्ये असले की ह्याला खूप हे होता, किचनमध्ये सारखं सारखं पळून येत राहतो. विहू बास बास आता नको, खूप नखरे झाले हा तुझे, नको बाळा त्रास देऊ मम्माला. बास, काय हवं काय हवं काय हवं काय हवं हं? हा हा बास. तर पाहू शकता जवळजवळ आपला हा खिचडी भात छान असा शिजलेला आहे. तर इथं मी हा खिचडी भात असा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि गरम गरम असताना हा मी वाटीनं मॅश करून घेते. तर इथं मी एका बाउलमध्ये छान असा मॅश करून घेतलेला आहे आणि इथं विहानला खूप भूक लागलेली आहे. त्याला डिश घेतली की पटकन ओळखतं. हा हा देते देते. हा तो टी व्हीकडे बघतो, त्याला असं वाटतं की मी टी व्ही लावून देते आणि मग त्याला भरवते, पण मी असं नाही करत आहे, कारण मग त्याला सवय लागून जाईल की खाताना टी व्ही किंवा कार्टून लागल्याशिवाय मग तो खाणार नाही. नाही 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 टी व्ही नाही. टी व्ही कुठं आहे? टी व्ही कुठं आहे? टी व्ही कुठं आहे? तिकडं आहे का टी व्ही? मी नाही लावणार आहे टी व्ही पण.
काय होईल मग तो हट्टी होत जाईल. कुठे आहे आरवी दीदी? ती बघ आरवी दीदी आली. आरवी दीदी, आरवी दीदी, हां हां आली का? आरवी दीदी आली का? आरवी दीदी आली का? कुठे आहे आरवी दीदी? ती बघा आरवी दीदी आली. मी ना इव्हनिंगला विहानला टेरेसवर घेऊन गेले होते आणि आमचे घर मालक आहेत ना, त्यांच्या आजी आहेत, शंभर वर्ष पूर्ण होऊन गेले आहेत त्यांना. खूप छान आहेत त्या, म्हणजे वरतीपर्यंत सगळे माया अगदी चढून जातात. आणि विहानना त्यांच्याकडे जायचं होतं, सारखं तो आजीकडेच पाहत होता. मग मी हळूच त्याला आजींकडे दिला. ॲक्च्युली आजींना घेता येत नव्हतं म्हणून त्या घेत नव्हतं त्याला, पण हा सारखा आजींकडेच पाहत बसला होता. मग आजींनी जसं घेतलं तसं आणखी आजींकडेच पाहत होता तो. <laughs> आणि आजी जे जे त्यांच्या काळात जे सगळं होतं ना स्ट्रगल, ते सांगत होत्या.
काही नाही पण
खूप गोड आहेत त्या आजी. <laughs> आणि मग त्याच्यानंतर बराच वेळ आम्ही वरती गप्पा मारत बसलो.
मला बस बाबा आई आई आणलं ना सारं आता रजाचं गॅस केलं वाढून वरतून त्यांना. हा दोघी पुरी. मग आता पात्र नाही नाही तर काय चांगली राहणार का मी? हा? माझी सासू चांगली होती ना, सासू. हा. नको खाऊ म्हणायची तर नको खाऊ बाय तू. हा. परत तोंड नाही लावून बसायचं.
आणि व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नेहमी उघडायचं पायामध्ये नाही.